अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता सतरा क्रमांकामध्ये चांगली अशी गाडी बसलेली आहे. तर आपण विचारूया, कारण इकडे या साईडला मी बघतो आपले सुनील भोईर अ, एक संयमी गाडा मालक गोलिवलीचे, त्याचा पक्ष पक्षासोबत कोण पळाला विचारूया.
नसरापूरकरांचा साहेब्या.
नसरापूरकरांचा साहेब आहे. अ, कसं काय नियोजन घडून आणला पक्षासोबत?
झालं चार पाच दिवस अगोदर नियोजन झालं होतं. नानांना कॉल केला होता, नानांनी एका शब्दावर बैल दिला.
अ, सतरामध्ये किती गाड्या पळाल्या?
नऊच्या नऊ गाड्या पळाल्या.
नऊच्या नऊ गाड्या, म्हणजे नऊ गाड्यांना टप देऊन तुमची गाडी लागली.
हा,
किती अंतर झाला?
खुला निकाल झालाय.
खुल्ला निकाल घेतलाय का? आणि साहेब आणि पक्ष पहिल्यांदाच पळतोय का?
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळतोय, म्हणजे नियोजन चांगलं केलंय तुम्ही. काय सांगाल पक्षाविषयी, काय बोलाल पहिले त्या बैलाविषयी सांगा.
पक्षी आता गाजलेलाच बैल आहे आणि सुंदर असं पळतोय आता सुद्धा.
बरोबर आहे. आणि कुठेतरी एक संयमी गाडा मालक म्हणून ज्यांची ओळख आहे सुनील भोईर गोलिवली, त्यांच्या दावणीला चांगलं अशी बैला बघा टिटवी पळतोय, पक्ष पळतोय. आज घरचा साथ बोलू मुंबईची बिंजोर गाजले.
बिनजोड गाजले.
आणि कुठेतरी आता तुमचा नसरापूरकरांचा अं, साहेब आहे बघा, आज छान नियोजन केलंय.
साहेब्या.
ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, जसं चांगला गाडी पळाली.
ड्रायव्हर आपल्या पोसरीचे गणपत ड्रायव्हर, सुंदर अशी गाडी हाकलली त्यांनी.
बरोबर आहे. आणि साहेबाची गाडी आतापर्यंत कुठल्या नावाने पळते ती सांगा ना.
आई गावदेव प्रसन्न गोविंद शेठ भोईर कॅबी ग्रुप नसरापूर या गा- नावाने पळते गाडी.
या नावाने गाडी पळते. आणि काय अपेक्षा असतील आता गटाला, जसं खुल्ला निकाल घेतले तर?
तर सेमीला पण आम्ही निकाल घेणारच.
बरोबर आहे, निकाल घेणारच. आणि जसा माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील, सेमीला पण निकाल घ्यावा आणि फायनल पण तुम्ही करावा. कुठेतरी आज अ, बरेचसे गाडा मालक, चांगले चांगले गाडा मालक एक नंबरमध्ये होते, ते गेले घरी. कुठेतरी बघा ते म्हणतात ना प्रत्येकाला संधी मिळावी. आणि कानाशेठ पाटील यांची पण मुलाखत झाली, कुठेतरी नवीन चेहरा समोर यावा. अ, जर साहेबे करून आतापर्यंत काय तुम्ही केलंय आणि काय अपेक्षा असतील आता पुढे?
अपेक्षा त्यांनी तर काही ठेवल्याच नाही, सगळ्या पूर्ण केल्यात अपेक्षा आमच्या. ज्या ज्या गाड्या मारायच्या होत्या त्या त्या गाड्या मारल्यात आम्ही.
बरोबर आहे. अ, खेळ खूप चांगला चाललाय. आयोजकांनी बघा अ, भरपूर मेहनत घेऊन दोन दिवस अ, रात्रंदिवस मेहनत करतात. आणि कुठेतरी पाठीमध्ये पाऊस पडला होता दोन दिवसापूर्वी. मैदान ॲक्च्युली काल होणार होता पण तो आज होतोय, पण तरी पण अतिशय सुंदर असं मैदान घेतलं त्यांनी.
आज झाला.
काय सांगाल?
सुंदर असं नियोजन आहे त्यांचा. सरदार कांबळे यांचं नियोजन कधीच फेल जात नाही. अतिशय सुंदर असं नियोजन केलं ते.
बरोबर. अ, साहेबांनी आतापर्यंत काही लढती केलेली आहे सांगा ना. जसं की भले तुम्ही समोरच्या गाडीचं नाव नका घेऊ आणि मारली हा शब्द जर आता काढून टाका, मारली ठोकली, कारण कुठेतरी आपण बघा गाडी झाल्यानंतर गुलालाची बॅनरवर पण आपण गुलालाची मानकरी म्हणून असा असंच बोलत जावा. काय बोलाल आतापर्यंत जे काही लढती सांगा ना.
अशा अशा खूप काही लढती झाल्या आमच्या अंजप पाठीवरती, तर बैल कमी पडतच नाही कोणत्या बैलाला. अजून बोनिवलीला शर्ती झाल्यात आमच्या चांगल्या, सगळीकडेच म्हणजे झाल्यात गाड्या.
दावणीला कसं काय आलंय साहेब आणि किती जाती आहे आता,
साहेब आता सादाती झालेला आहे, तर आम्ही इथून घेतलेलं, डान्सरवरून बैल घेतलाय.
कितीची खरेदी होती?
काय एक लाखाच्या आतलीच खरेदी.
एक लाखाच्या आतच खरेदी होती. आणि किती वर्ष झाली पलतोय होता तुमच्या दावणीला?
तर झाले तीन वर्ष आले आमच्याकडे बैल.
तीन वर्षापासून तर पलतोय, तर नक्कीच आतापर्यंत खूप नाव केलंय तुमचं.
हो, मागच्या वर्षी तर आम्ही गुलाल पडलाच नव्हता एक पण आमचा.
काय बोलाल?
अख्खा सीझनभर गुलालात होती आमची गाडी.
म्हणजे मागच्या सीझनचा अपराजित योद्धा म्हणून त्याला आता घोषित करायला पाहिजे.
हा, घरची गाडी आमची.
घरची गाडी, दुसरा कुठला बैल पळाला?
मारी.
मारी आणि साहेब.
साहेब्या.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही म्हणता दा- दादा नाही आले का आज?
नाही आले आज.
आणि नियोजन तुम्हीच केलंय?
काम हा, नियोजन आपणच केलं.
नियोजन ऍक्च्युली कोण करतो बघा, जो नियोजन करतो ना त्याचं नाव पण घ्यायला पाहिजे.
आमचा तो पोरगा एक करतो कैलास मोहिते म्हणून, आमचा स- अख्खा कॅबी ग्रुपच अख्खा नियोजन करतो.
बरोबर आहे. आणि तुमची घरची गाडी पण पळते का? तर पळते का?
हा, घरची गाडी पळते. आत्ता जरासे पायऱ्यातच ठेवलेत गाड्या.
पैऱ्यातच पळवतात. अं, पक्षाकडून काय अपेक्षा असतील आज तुम्हाला साहेबाला गुलाल मिळवण्यासाठी?
आज पक्षा पळतोच भारी, आता आम्ही सेमीला पण होऊ पास अशी अपेक्षा आहे आमची.
बरोबर बरोबर. पाठी छान आहे, म्हणजे बघा कुठेतरी बैलांचं पाय पण नाही रुजत आणि ते म्हणतात ना, पण प्रेक्षकांनी पण आज पण चांगला असा प्रतिसाद दिला आयोजकांना.
नाही रुजत. हो.
बरोबर आहे. आता तिथे बघितलं तुम्ही, आपले थोरवे साहेब पण आले होते बघा, उपस्थिती साहेबांची आणि एक गरीब गाडा मालकांनी आज चांगला असा नियोजन अ, करावा किंवा मैदानामध्ये गुलाल घ्यावा अशी त्यांच्याकडून पण शुभेच्छा आल्या तुमच्यासाठी.
हा, म्हणते सर.
काय बोलाल?
तर आता आमदार साहेब हे आता आमच्या इथलं आता आता अंजपला झालती आमची एक गाडी.
आठवणीच्या गाड्या सांगा ना. आत्ता मागं झाली का?
हा, तीच आठवणीतली गाडी एक मोठी गाडी झालती.
मोठी गाडी झाली. आणि जिथून घेतलंय तिथून काय बदल आला आयुष्यामध्ये साहेब घेतल्यापासून?
आमचं नाव खूपच उंचावर नेलं साहेबांनी.
बरोबर. अ, चला जास्त वेळ नाही घेत. अ, पक्ष्या आणि साहेब छान अशी गाडी पळाली आणि सेमीला पण चांगला खुला निकाल घ्यावा आणि फायनलसाठी तुम्ही पात्र व्हावा आणि गुलालाचं मानकरी व्हावा, माझ्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद.